Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते. मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, मग आमचं स्वागत आमच्याकडे ना आलं तरी चालेल. माननीय या देशाचे नेते माननीय पवार साहेब येणार होते. परवा त्यांनी मला फोन केला, दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते आणि त्यामुळे मला थोडं माफ करा, तुम्ही येऊ मी येऊ शकत नाही. मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, मग आमचं स्वागत आमच्याकडे ना आलं तरी चालेल. आणि त्याच्या ठिकाणी वाटचाल चालू आहे, एवढंच मी सूतवाच्य या ठिकाणी करतो. आणि तुम्हा सर्वांना या आपल्या एकोणीसाव्या अधिवेशनामध्ये सर्व माझ्या सहकाऱ्यांना क्रांतिकारक लाल सलाम करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.